T B P news, आवाज तुमचा, साथ आमची. पुणे राष्ट्रीय तालीम संघ यांच्या वतीने दोन हजार चोवीस ते दोन हजार अठ्ठावीस या कार्यकारी मंडळ नेमणूक झाली. तरी आपणा संघाचे उंड्री गावचे उद्योजक शासनयुक्त नगरसेवक श्री पैलवान राजेंद्र भिंताडे यांना सभासद म्हणून संधी देण्यात आली. राष्ट्रीय तालीम संघाचे अध्यक्ष पैलवान तात्यासाहेब भिंताडे, हिंदकेसरी पैलवान योगेश दोडखे, पैलवान गुलाबराव सोनवणे, पैलवान विलास कातुरे, उपाध्यक्ष पैलवान अविनाश टकले, पैलवान शिवाजी बुचडे, सचिव पैलवान मधुकर फडतरे, पैलवान जयसिंग पवार, पैलवान रवींद्र खालकर, पैलवान योगेश पवार, पैलवान सोमनाथ मोझे, दादासाहेब कड इत्यादी मान्यवर उपस्थित होते. अध्यक्षांनी आणि सर्व सभासदांनी पुढील कार्यासाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी सर्व सभासद आणि मान्यवर उपस्थित होते.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच T B P news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.